जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस या विधानसभेमध्ये पाठी बहुमत असल्यामुळे विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये दोन्ही ठिकाणी विधेयकाला मंजुरी मिळाली पण आमचा महाराष्ट्रा राज्यपाल मन महामै राज्यपाल यांच्याकडे मागणी आमची अशी आहे त्या या विधेयकाला आपण मंजुरी देण्यात येऊ हा विधेयक आहे हा सर्वसामान्यांचे हक्क हिरावणारा विधेयक आहे या विधेयकाच्या माध्यमातून आम्हाला कुठलं या जनतेला कुठलं आंदोलन झालं आंदोलन करता येणार नाही कोणावर अन्याय झाला तो अन्याय दूर करण्यासाठी अशा पद्धतीने कोणालाही उचलून नक्षलवादाच्या आरोपाखाली या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी सांगितलं आहे का देशातलं शहात्तर टक्के नक्षलवाद हा दूर झाला आहे जर शहात्तर टक्के नक्कीच जर दूर झाला असेल तर बत्तीस टक्क्यासाठी नवीन कायदा अस्तित्वात आणण्याचं काही काम नाही आज तुम्ही जर बघितला तर मकोपासारखा कायदा इथे आहे असे अनेक कायदे तुमच्या कायदे याच्यावर काम करत असताना नवीन कायदा आणण्याचं कारण तर कारण हे कायदा असतात बघितलं हा माझा विश्वास आहे आणि का इथे असलेला इथे असलेले अदानींचे प्रोजेक्ट चालू आहेत अंबाजींचे प्रोजेक्ट चालू आहेत त्यांना विरोध होऊ नये आणि रस्त्यावरची लढाई ही सातत्याने होत असताना त्याला विरोध होऊ नये म्हणून हे नवीन कायदे आणून जनतेला मध्ये जनतेमध्ये निर्माण करण्याचं काम करत आमच्यावर जर राज्याला इथे असलेले रस्ते बघा इथे असलेला प्रोजेक्ट बघा ह्या प्रोजेक्टमध्ये मोठ्या मोठ्या लोकांनी गरीब लोकांनी प्रचंड नुकसान केलेलं आहे प्रचंड लोकांचे जागेपासून बेकायदेशीर असं हस्तांतरण केलेलं आहे या हस्तांतरणाच्या विरोधात तुम्ही आंदोलन करायचं नाही सुबद्धावर झालेल्या अन्यायाविरुद्ध तुम्ही आंदोलन करायचं नाही या अशा पद्धतीने आंदोलन करून कोर्टात दाबायचं तुम्हाला वाटेल त्याला जेलमध्ये टाकायचं आणि ह्याचा न्याय मागायचा असेल तर तुम्ही खालच्या कोर्टात तालुक्याच्या न्यायालयात नाही मागू शकत जिल्ह्याच्या न्यायालयातही मागू शकत तुम्ही राज्याच्या न्यायालयात म्हणजे डिस्ट्रिक्ट कोर्ट डिस्ट्रिक्ट कोर्टात नाही सेशन कोर्टात सुप्रीम कोर्टात तुम्हाला न्याय मागायचा आणि सर्वसामान्य माणसाला डिस्ट्रिक्ट कोर्टाचा सेशन कोर्टाचा आणि राज्य सरकार या ह्याच्यामध्ये देशाच्या ह्याच्यामध्ये मला न्याय मिळायला परवडतं म्हणजे अशा गरीब दुब्याला जेलमध्ये डाबून ठेवून त्याच्यावर अन्याय सातत्याने करत राहण्याचं काम हे सरकार करत आहे म्हणून या सरकारच्या विरोधात आमचं हे जनसंरक्षण विधेयक आम्हाला मान्यच नाही जनतेच्या माध्यमातून आमचं म्हणणं आहे का आमचा हक्क आम्हाला अबाधित ठेवला पाहिजे आम्ही आंदोलन करत असताना ते आंदोलन आम्ही सलग मार्गाने करत असतो नक्षलवाद्याला तुम्ही जर सांगताय तर नक्षलवाद्याचा समोर नाही तुम्ही कमी पर्यंत करण्याचं वचन जनतेला दिलेलं आहे नक्षल नक्षलवाद हा शांत टक्केच त्याचा नायनाट झालेला आहे असं देशाचे गृहमंत्री म्हणतात मग या नवीन कायद्याचा गरज काय आम्हाला भीती दाखवण्यासाठी तिथे आज तुम्ही या काळामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये वाढवण बदल चालू आहे नवीन कोर्टावर येतो पंधरा हजार एकटर त्याच्यानंतर नवीन अनेक अकरा ते बारा रस्ते इकडले जातात या रस्त्याच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेची भूक चालू आहे आज तुम्ही वाढवण एरियामध्ये बघा तर कोणाची जागा कोणीही विकून खातो आणि यांच्यावर त्यांना जर त्यांना जर तुम्हाला जर फेस करायला गेले त्यांची साधा गुन्हा सुद्धा घेतला जातो मग त्यांनी आंदोलन करायला गेल्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही त्याला लक्ष वाढवत राहत आहे त्या अशा गोष्टी सातत्याने राज्य सरकार करत आहे म्हणून त्याच्या संस्थेत आम्ही या विधेयकाशी जन सुरक्षा काळा काय बरं तो झालाच पाहिजे कोण मुद्द करणार ना कोण करणार ना